नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायची कढी भजी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर कढी बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे आपण ते बघणार आहोत. तर इथे चारशे ग्राम दही घेतलेले आहे, त्यानंतर तीन ते चार चमच बेसन पीठ घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे सात आठ पाकळ्या, त्यानंतर पाच सहा मिरची घेतलेल्या आहे हिरव्या, त्यानंतर कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. आता आपल्याला लसूण आणि मिरची बारीक करून घ्यायची आहे मिक्सरमधून, तर मी बारीक करून घेते आणि त्यामध्येच आपल्याला दही पण फिरून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, यामध्ये घालायची आपल्याला मोहरी, त्यानंतर जिरे घालायचे आपल्याला, स्टार फूल घालायचं आहे, दालचिनीचे दोन तुकडे घेतलेले ते घालायचे आहे, तेजपान घालायचे आपल्याला दोन यामध्ये, त्यानंतर हिंग घालायचं आहे आपल्याला, कढीपत्ता घालायचा आहे, हळद घालायची आपल्याला चमचाभर, कोथिंबीर घालायची आपल्याला, छान मिक्स करून घ्यायची आहे कोथिंबीर. त्यानंतर आपल्याला मिरची आणि दही हे आपण बारीक करून घेतलेलं ते घालायचं आहे. मिरची, लसूण, दही दही यामध्ये फिरून घेतलेलं होतं मी आणि हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हवं तेवढं पाणी घालायचं आहे आपल्याला यामध्ये. परत थोडं पाणी घालते मी, परत थोडं पाणी घालूया. त्यानंतर आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे यामध्ये. छान पाणी टाकून मिक्स करून घेतलेलं आहे मी पेस्ट, तर ही घालायची आहे. परत थोडं पाणी घालूया आपण आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि कमी गॅसवरच कढी होऊ द्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे यामध्ये. स्टार फूल, तेजपान, दालचिनी यामुळे खूप छान फ्लेवर येतो कढीला आणि खूप चविष्ट होते. यामध्ये घालायचं आता आपल्याला चवीनुसार मीठ. तुमच्या आवडीप्रमाणे बेसन पीठ कमी जास्त तुम्ही घालू शकता. तुम्हाला कढी कितपत पातळ किंवा दाटसर हवी त्याप्रमाणे. चवीप्रमाणे मीठ घालत आहे मी. परत थोडंसं घालायचं आहे, आणखी थोडं घालूया.
आणि कमी गॅसवरच ठेव कढी ठेवायची आपल्याला. गॅसची फ्लेम मोठी किंवा मिडियमही करायची नाही, कमी गॅसवरच होऊ द्यायची आहे. तर कढी होती आपली कमी गॅसवर, तोपर्यंत आपण भजीची तयारी करणार आहोत. त्यासाठी दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत, थोडं लाल तिखट घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ओवा. तर थोडासा ओवा घेतलेला आहे, हातावर क्रश करून आपल्याला कांद्यामध्ये घालायचा आहे. तर ओवा घालूया आपण. त्यानंतर हळद घालायची आपल्याला, लाल तिखट घालायचं आहे, हिंग घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आपल्याला. बेसन पीठ घालून आपल्याला छान बॅटर तयार करून घ्यायचं घ्यायचं आहे भजीसाठी आपण जसं बनवतो तसं. आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे, तर मीठ घालते, मीठ घालूया. तर भजीचं पीठ आपलं छान भिजून झालेलं आहे. अजून थोडंसं पीठ टाकलेलं होतं मी, अर्धी वाटी यामध्ये शिल्लक. तर यामध्ये टाकायचे आपल्याला बेकिंग पावडर म्हणजेच खाण्याचा सोडा घालायचा आहे थोडासा, तर तो घालते आणि मी भजी तळून घेते. तर कढीला आपल्या छान उकळी येत आहे. दहा ते बारा मिनटं छान कढी आपल्याला शिजू द्यायची आहे आणि तेलही आपलं गरम झालेलं आहे भजी तळण्यासाठी. तर भजी मी तळून घेत आहे. तर आपली कढी छान रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान झालेली आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्टही नाही झालेली. तर कशी झाली कढी नक्की कमेंट करून सांगा. आणि आपले भजीही रेडी होत आहेत. तर गॅस आता आपल्याला बंद करायचा आहे आणि थोडीशी भजी राहिलेली आहे ते मी तळून घेते आणि तुम्हाला नंतर दाखवते. तर भजी भात आपला रेडी आहे. तर भजी आणि कढी कशी झाली ती नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.